नमस्कार, आज आपण कोल इंडिया लिमिटेड, जी एक महारत्न कंपनी आहे, त्यांच्या एका मोठ्या भरतीबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग या संधीबद्दल सगळं काही जाणून घेऊया.
जर तुम्ही CA किंवा CMA intermediate परीक्षा पास झाला असाल आणि एका मोठ्या प्रतिष्ठित कंपनीमध्ये ट्रेनिंगची संधी शोधत असाल, तर ही माहिती खास तुमच्यासाठीच आहे.
ही संधी अजिबात छोटी नाहीये. कोल इंडियाने इंडस्ट्रियल ट्रेनी या पदासाठी संपूर्ण भारतात तब्बल 125 जागा जाहीर केल्या आहेत.
ओके, तर सगळ्यात आधी बघूया की या पदासाठी नक्की कोण अर्ज करू शकतं, म्हणजे पात्रता काय आहे आणि वयाची अट काय आहे.
एक गोष्ट पक्की लक्षात ठेवा, सगळ्यात महत्त्वाची अट हीच आहे. तुम्ही CA किंवा CMA intermediate परीक्षा उत्तीर्ण असणं बंधनकारक आहे आणि हो, दोन्ही ग्रुप्स क्लिअर असणं अत्यंत गरजेचं आहे. ही पात्रता पूर्ण असेल तरच तुम्ही पुढे अर्ज करू शकता.
आता वयाचं बघूया. जर तुम्ही जनरल म्हणजे UR किंवा EWS कॅटेगरीमध्ये असाल, तर तुमचं वय 28 वर्षांपेक्षा जास्त नसावं. OBC उमेदवारांसाठी 3 वर्षांची सूट आहे, म्हणजेच ते 31 वर्षांपर्यंत अर्ज करू शकतात. आणि SC आणि ST उमेदवारांसाठी 5 वर्षांची सूट आहे, म्हणजे त्यांच्यासाठी वयोमर्यादा 33 वर्ष ठेवण्यात आली आहे.
चला, आता येऊया त्या भागाकडे ज्याची सगळेच वाट पाहत असतात, म्हणजे ट्रेनिंग दरम्यान स्टायपेंड किती मिळेल आणि पोस्टिंग कुठे मिळू शकते. तुमचं सिलेक्शन झाल्यावर ट्रेनिंगच्या काळात तुम्हाला दर महिन्याला 22,000 रुपयांचं निश्चित स्टायपेंड मिळेल, जी एक चांगली सुरुवात म्हणता येईल, नाही का?
आता इथे बघा, या एकूण 125 जागा वेगवेगळ्या ठिकाणी विभागलेल्या आहेत. जसं की तुम्ही पाहू शकता, ओडिशातील MCL, मध्य प्रदेशातील NCL आणि छत्तीसगडमधील SECL मध्ये सर्वाधिक म्हणजे प्रत्येकी 20 जागा आहेत. त्यामुळे तिथे संधी नक्कीच जास्त आहे.
आणि महाराष्ट्रातील उमेदवारांसाठी एक विशेष आनंदाची बातमी. आपल्या नागपूरमध्ये वेस्टर्न कोलफील्ड्स लिमिटेड म्हणजेच WCLमध्ये 12 जागा उपलब्ध आहेत. त्यामुळे ज्यांना महाराष्ट्राबाहेर जायचं नाहीये, त्यांच्यासाठी ही एक सुवर्णसंधी आहे.
ठीक आहे, पात्रता कळली, जागा कुठे आहेत ते कळलं, पण सिलेक्शन नक्की होणार कसं आणि या ट्रेनिंगचं स्वरूप काय असेल? चला, हे नीट समजून घेऊया.
निवड प्रक्रिया खूपच सोपी आणि पारदर्शक आहे. सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे इथे कोणतीही परीक्षा नाहीये. तुमचे CA किंवा CMA इंटरमिडिएटमधले जे एकूण मार्क्स आहेत, त्यावर एक गुणवत्ता यादी म्हणजेच मेरिट लिस्ट बनवली जाईल. तुमचा रँक जेवढा चांगला, तेवढी तुमच्या पसंतीच्या ठिकाणी पोस्टिंग मिळण्याची शक्यता जास्त. पण विचार करा, जर दोन उमेदवारांना अगदी सारखेच मार्क्स मिळाले तर मग काय? तर अशा वेळी ज्याचं वय जास्त आहे त्याला प्राधान्य दिलं जाईल. आणि समजा वयसुद्धा सारखंच असेल, तर मग तुमचे 10वीचे मार्क्स बघितले जातील. ज्याला 10वीत जास्त गुण, त्याची निवड होईल.
आता एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट जी सगळ्यांनी लक्षात ठेवायची आहे. हे पद इंडस्ट्रियल ट्रेनीचं आहे आणि हा करार फक्त 15 महिन्यांसाठी असेल. ही परमनंट नोकरी नाहीये. ट्रेनिंग संपल्यानंतर कंपनी तुम्हाला कायमस्वरूपी नोकरी देईल असा कोणताही दावा तुम्ही करू शकत नाही. त्यामुळे याकडे एक उत्तम प्रशिक्षण संधी म्हणून पहा.
सगळी माहिती तर मिळाली, पण आता सर्वात महत्त्वाचा टप्पा, अर्ज कसा आणि केव्हा करायचा?
चला, याबद्दल जाणून घेऊया. या तारखा तुमच्या कॅलेंडरमध्ये किंवा मोबाईलमध्ये लगेच सेव्ह करून ठेवा. अर्ज 26 डिसेंबर 2025ला सकाळी 10 वाजता सुरू होतील आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 15 जानेवारी 2026 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत. माझी एकच विनंती आहे, शेवटच्या दिवसाची वाट बघत बसू नका.
एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, अर्ज फक्त आणि फक्त कोल इंडियाच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणजेच www.coalindia.in वरच करायचा आहे. इकडे तिकडे मिळालेल्या कोणत्याही दुसऱ्या लिंकवर विश्वास ठेवू नका, नाहीतर तुमची फसवणूक होऊ शकते.
तर मग देशातल्या एका महारत्न कंपनीसोबत काम करून तुमच्या करिअरला एक दमदार सुरुवात करण्याची ही संधी तुम्हाला कशी वाटतेय? जर तुमची पात्रता पूर्ण होत असेल तर जास्त विचार करू नका. शेवटच्या तारखेच्या आत अर्ज नक्की करा. सर्वांना खूप खूप शुभेच्छा.